कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Dapoli तालुक्यातील डॉक्टर विश्राम रामजी घोले हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज वाकवली येथे आषाढी वारी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला विद्यालयात दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य वारकरीच्या पारंपरिक वेशभूषामध्ये दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री मारुती चव्हाण यांच्या शुभ हस्ते विठ्ठल रुक्माई यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दिंडी प्रस्थानाचे उद्घाटन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण सिदनाईक यांनी तीनशे वर्षांपासून चालत आलेली आषाढी वारी दिंडी सोहळा हा आपल्याला जातीपाती, धर्मभेद, गरीब श्रीमंत, लहान मोठा सर्व काही विसरून आपण सर्व एक आहोत हा मानवतेचा संदेश देणारा आहे. हा संप्रदाय आहे. विद्यार्थ्यांच्यामध्ये महाराष्ट्राच्या महान परंपरेविषयी जाणीव जागृती निर्माण व्हावी व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बालवयापासूनच परमेश्वराविषयी भक्तिभाव निर्माण व्हावा, आपल्यातील चांगल्या रूढी परंपरेचे संवर्धन व्हावे यासाठी विद्यालयातून अशा उपक्रमांचे नियोजन केले जाते याबद्दल माहिती दिली. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सूर्यकांत जाधव, श्वेता केळशीकर, राहुल शेठ जाधव महाराज, पी एम श्री प्राथमिक विद्या मंदिर वाकवली क्रमांक एकचे जावेद शेख व त्यांचा स्टाफ, विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या दिंडी उत्सवात सहभागी झाले होते.